एमपीडीए कायद्याचा बेजबाबदारपणे वापर केल्याचा ठपका ठेवत मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर औरंगाबाद खंडपीठानं जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना दोन लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. विशेष बाब म्हणजे ही रक्कम जिल्हाधिकाऱ्यांच्या वेतनातून वसूल करून एमपीडीए अंतर्गत कारवाई झालेल्या तरुणाला देण्याचं न्यायालयानं शासनाला आदेशित केलंय. दीक्षांत उर्फ दादू देवीदास सपकाळ हा तरुण जुलै दोन हजार चोवीस पासून एका गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीमुळे जेलमध्ये होता. दरम्यानच्या कालावधीत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी त्याच्या विरुद्ध एमपीडीए कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेचे आदेश काढले. हा आदेश दीक्षांत यास दहा महिन्यांपर्यंत सादर करण्यात आले नाही. न्यायालयाकडून जामीन मिळाल्यानंतर तो कारागृहातून बाहेर येत असताना त्याला हे आदेश दाखवण्यात आले. या आदेशाविरुद्ध त्यानं वकिलांमार्फत संभाजीनगर औरंगाबाद खंडपीठात रीट याचिका दाखल केली. या याचिकेवर न्यायमूर्ती विभा कंकणवाडी आणि न्यायमूर्ती हितेन वेनेगावकर यांच्या न्यायालयात सुनावणी झाली. सुनावणी दरम्यान दंडाची रक्कम ही आदेश जारी करणाऱ्या जिल्हाधिकारी यांच्या पगारातून वसूल करावी, तसेच संबंधित व्यक्तीचा जीवन जगण्याच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झाल्याचं नमूद करत दीक्षांत सपकाळे यास तात्काळ सोडण्याचा आदेश देण्यात आलाय. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.